स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे तालुक्यातील सांजोरी गावातील रस्त्याचे डांबरीकरण करा, ग्रामस्थांनी केले प्रशासनाविरोधात आंदोलन. धुळे तालुक्यातील सांजोरी येथील रस्त्याच्या भीषण दुरावस्थेमुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी चिमुकल्या विद्यार्थ्यांना सोबत घेऊन प्रशासनाच्या विरोधात तीव्र निषेध आंदोलन केले. गेल्या 15 वर्षापासून या रस्त्यावर केवळ मुरूम टाकून तात्पुरती मलमपट्टी केली जात असल्याचा आरोप करत आंदोलकांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात जोरदार घोषणाबाजी करत आपला संताप व्यक्त केला. पावसाळ्यात हा रस्ता पूर्णपणे चिखलमय होत असल्याने नागरिकांचे अतोनात हाल होतात. या चिखलातून वाहने चालवताना अनेकदा ती घसरून अपघात होण्याचा धोका वाढलेला आहे. वाहनधारकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. प्रशासनाने या गंभीर समस्येची दखल घेऊन रस्त्याचे डांबरीकरण करावे अशी मागणी सांजोरी ग्रामस्थांनी केलेली असून या संदर्भात आज ग्रामस्थांच्या वतीने प्रशासनाच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. दरम्यान आजच्या या निषेध आंदोलनात ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
मी आणि माझे वडील या रस्त्यावरून येत होतो. पाऊस पडला होता नेमकाच. हे चिखलामुळे गाडी स्लिप झाली आणि माझ्या अंगठ्याला फ्रॅक्चर आला आहे. या रस्त्यावर खड्डे मोठे मोठे 15 वर्षापासून या म्हणजे रस्ता नाही आहे आणि आम्हाला म्हणजे खूप अडचण होती असं.
गेल्या 15 वर्षापासून या रस्त्याची समस्या आमच्या गावाला भेडसावते आणि या गावात जितकेही नेते निवडून गेले, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, आमदार असो, खासदार असो, फक्त निवडणुकीपुरते येतात. निवडणूक झाली का नंतर ते भेटही देत नाही. आता रस्त्यासाठी ग्रामस्थांनी आता काय करायचं आता शासनाने ठरवावं. आणि आता माझ्या मुलाचा गाडीवर आम्ही स्लिप झालो, माझ्या मुलाचा हात मुरडा, आम्हाला हात लागला, माझ्या पण हाताला लागलं. परत दुसरा प्रश्न असा या गावचा की या गावाच्या वरच्या बाजूला जे बल्लाने दळ्याने गाव आहे तिथे दगडाच्या खदान आहेत आणि आपल्या फाट्यावरती खडी क्रेशर आहेत. त्यामुळे इथं 12-12, 14-14 टायरच्या 50-50 टन वजनाच्या मोठे मोठे डंपर इथून रोज वापरून वापरून आता 50 टन वजन म्हटलं तर ते खड्डा आणखी मोठे होणार. आणि एक नाही असे 15-20 डंपर दिवसातनं 100 खेपा करतात आणि त्याच्यामध्ये ॲक्सिडेंटचा धोका तर आहेच, त्यांच्या गाडीचं पण नुकसान आहे, आमच्या जीवाचं पण नुकसान आहे. परत खड्डे आणखी मोठे मोठे होत आहे. जर त्यांना सांगितलं की तुम्ही सहकार्य करून निदान तात्पुरता मुरुम जरी टाकून द्या, ते तितकंही सहकार्य करत नाही. ते हात झटकून मोकळे होता. आता ग्रामस्थांनी काय करावं आता शासनाने ठरवावं.